जय हिंद मित्रांनो, आज आपला टॉपिक आहे लसावी मसावी कूट प्रश्न. या टॉपिकवरचे आहे ना मित्रांनो, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे वारंवार भरतीला विचारले जातात, ते प्रश्न आज आपण घेणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, हे सर्व टाईप आहेत मित्रांनो, तुम्ही वहीमध्ये नोट डाऊन करून घ्या, कारण की याचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. तर बघा, टाईप क्रमांक 1 काय आहे बघा, अशी लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती की ज्या संख्येला 9, 12, 15 ने पूर्ण भाग जाईल. आता बघा, हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे, तर काय करायचं, फक्त हे ज्या तीन संख्या दिलेल्या आहेत ना, 9, 12, 15 यांचा काय करायचं आपल्याला लसावी काढायचा आहे. काय लसावी, IMP प्रश्न आहे मित्रांनो, वारंवार भरतीला विचारतो. तुम्हाला लसावी कसे काढायचे ते आधी शिकवलेलं आहे. बघा काय करायचं, 9, 12, 15 लिहून टाकायचा. याला सर्व संख्यांना 3 ने भाग द्यायचा, 3 त्रिक 9, 3 चौक 12 आणि 3 5 15, बरोबर. आता बघा, या संख्यांना सर्व संख्यांना वेगळ्या वेगळ्या संख्येने भाग जातो, मग म्हणजे याला 3 ने भाग जातो, याला 4 नाही, याला 5 नाही. आता काही नाही, मग या सर्व संख्यांचा गुणाकार केला आपण, आपल्याला लसावी भेटतो, बरोबर. तुम्हाला इथं 1 1 येईपर्यंत तुम्हाला लसावी काढायला सांगितलंय. इथं तुम्ही 3 घेतला, 4 घेतला, 5 घेतला तर इथं खाली 1 1 येणार आहे, बरोबर. त्याच्यापेक्षा आपण डायरेक्ट इथं गुणाकार करू. काय करायचं मग, 3 गुणाकारात 3 गुणाकारात 4 गुणाकारात 5 यांचा गुणाकार केला, आपल्याला लसावी भेटतो. बघा मग 5 चौक 20, 20 त्रिक 60 आणि 60 त्रिक 180, किती 180. मग आपलं या प्रश्नाचे योग्य उत्तर काय राहील, 180. समजलं का? काय नाही, फक्त या ज्या संख्या दिलेल्या असतील ना त्यांचा लसावी काढायचा आहे आपल्याला, याचं उत्तर आरामाने निघून जातो. आता बघू या टाईपवरचा प्रश्न क्रमांक 2. बघा मग टाईप क्रमांक 1चा प्रश्न क्रमांक 2, एवढा मोठा प्रश्न आहे मित्रांनो, अगदी 5 सेकंदामध्ये आपण सोडू शकतो. बघा प्रश्न काय आहे, एका घरात 3 घड्याळ आहेत, ते तिन्ही घड्याळ अनुक्रमे 12, 15 व 18 मिनिटाच्या, बघा इथे काय आहे, मिनिटाच्या दिलेल्या आहे, बरोबर. इथे तुम्हाला सेकंद पण देतील, तास पण देतील, बरोबर. आपल्याला काय दिलेलं आहे, मिनिटांच्या फरकाने टोल देतात. जर ते तिन्ही घड्याळ सकाळी किती, सकाळी 7 वाजता सुरू केले असतील तर त्यानंतर ते तिन्ही घड्याळ एकाच वेळेला किती वाजता टोल देतील. IMP प्रश्न मित्रांनो, वारंवार बुद्धिमत्ता या टॉपिकवरचा प्रश्न आहे, पण आपण लसावी मसावीमध्ये कव्हर केलेला आहे, कारण की याला लसावी मसावी पद्धतीने सोडवावा लागतो. महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, कोणत्या पद्धतीने सोडवायचे. इथं महत्त्वाचे पॉईंट काय आहेत, मिनिटाच्या, सेकंदाच्या, तासाचा हा एक पॉईंट मेन आहे, आणि किती वाजता ते घड्याळ वाजले आणि नंतर किती वाजता एकाच वेळेला वाजतील, हे आपले 3 पॉईंट महत्त्वाचे आहेत, बरोबर. आता इथे मिनिट दिले आहे ना, सुरुवातीला काय करायचं मग 12, 15, 18 या 3 संख्येचा काय करायचा, लसावी काढायचा, लसावी काढायचा आपल्याला, बरोबर.
आता बघा या तिघ संख्यांना 3 ने भाग जातो, बरोबर. 3 चौक 12, 3 5 15, 3 6 18. परत इथं 2 ने भाग जातो, बे दोन्ही 4, 5 जसा तसा घेतला आपण आणि बे त्रिक 6. आता बघा या सर्व संख्यांना वेगळ्या वेगळ्या संख्येने भाग जातो. मग आपण डायरेक्ट यांचा गुणाकार करून लसावी काढू, बरोबर. लसावी काढायचा बघा, लसावी तर लिहितो. संख्या कोणत्या कोणत्या आहेत, हे झाले 3 आणि 2, 3 गुणाकारात 2, 2 गुणाकारात 5 गुणाकारात 3, बरोबर. यांचा गुणाकार केला आपल्याला लसावी भेटतो. आता काय करायचं, इकडनं करू आपण 3 दुने 6, 6 दुने 12, 12 पंचे 60 आणि 60 तरी किती झाले मग, हे झाले 180. 180 मिनिट लिहायचे, इथं काय लिहायचं मिनिट, कारण की ते मिनिट दिले आहे ना, इथे मिनिट लिहायचं. आता 180 ही जी संख्या आहे ज्याला मिनिटमध्ये दिलेलं आहे ना, आता आपल्याला याला तासामध्ये कन्वर्ट करावं लागतो. काय तासामध्ये कन्वर्ट करायचे, मग काय करायचं 180 भागाकारात 60, 60 का घेतलं, एका तासामध्ये 60 मिनिट असतात, त्याच्यामुळे आपल्याला तासामध्ये कन्वर्ट करताना 60 घ्यावं लागेल, बरोबर. आता फक्त भाग द्यायचे, 0 0 कट, 6 1 6, 6 त्रिक 18, हे आपलं काय आला 3 तास उत्तर आलं. काय आला 3 तास. आता काय करायचं मग, आपल्याला काय सांगितलं पुढं, घड्याळ सकाळी 7 वाजता वाजलेले आहेत, त्यानंतर ते तिन्ही घड्याळ एकाच वेळाला किती वाजता वाजतील, मग काय नाही हे 7 वाजले आहेत ना, त्याच्यामध्ये हे 3 तास बेरीज करून द्यायचं, मग किती वाजतील 8 9 आणि 10, किती वाजता 10 वाजता एकत्रित वाजतील सकाळी. हा इथं सकाळी लिहायचं, तुम्हाला रात्रीचं पण ऑप्शनमध्ये देतील, रात्री पण देतील, पण तुम्ही नीट बघून ऑप्शन बघून इथं तुम्ही उत्तर द्यायचे. सकाळी 10 वाजता ते एकत्रित वाजतील, हे आपलं या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे. ज्याला तुम्ही अगदी आहे मित्रांनो 5 ते 10 सेकंदामध्ये सोडू शकता. तुमचा या प्रश्नाची प्रॅक्टिस झाली असेल तर. एवढा मोठा प्रश्न आहे ना, अगदी 5 ते 10 सेकंदामध्ये आपण सोडू शकतो. आता बघितलं आपण टाईप क्रमांक 1. आता बघू टाईप क्रमांक 2 वरती कोणते प्रश्न विचारले जातात. बघा मग आपला टाईप क्रमांक 2 काय आहे, प्रश्न बघा काय विचारला आहे, अशी लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती की ज्या संख्येला 8, 9 व 12 ने भाग दिले असता प्रत्येक वेळी 5 उरेल, बरोबर. काय प्रत्येक वेळी 5 उरते तर ती संख्या कोणती. सर्व प्रश्न लसावी मसावीवरती आधारित आहेत मित्रांनो. काय करायचे मग, हे जे 3 संख्या दिलेल्या आहेत ना 8, 9, 12 यांचा काय करायचं आपल्याला लसावी काढायचा आहे. हे सर्व तुम्ही प्रश्न लिहून घ्या, हा टाईप खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. जे पण टाईप घेतलेले आहेत ना ते सर्व महत्त्वाचेच आहेत, त्याच्यामुळे हे सर्व प्रश्न तुम्ही लिहून घ्यायचे आहेत. काय करायचे मग 8, 9, 12. आता बघा इथं 4ने भाग दिला तरी पण चालेल आणि 3ने भाग दिला तरी पण चालेल, पण आपण इथे देऊ 4ने भाग. 4 दुने 8, 9 जसा तसा आणि 4 त्रिक 12. परत 3ने भाग देऊ, 2 जसा तसा, 3 त्रिक 9 आणि 3 1 3. परत इथं 2ने भाग देऊ, बे एक बे, 3 1 3 आणि 3 1 3. परत 3 घेऊ आपण, 1 1 1. समजलं का? याप्रमाणे तुम्ही लसावी काढला तरी पण चालतं किंवा आपण इथं डायरेक्ट गुणाकार केला असता तरी पण चाललं असतं. आता बघा लसावी काय आला आपला लसावी आला आपला 4 त्रिक 12, 12 दोन्ही 24, 24 त्रिक किती होतात मग? 24 त्रिक होतात का आपले 72. किती होतात? 72. आता बघा लसावी आला ना आपल्या. आता काय विचारले बघा, प्रत्येक वेळी 5 उरते ना, जेव्हा प्रत्येक वेळी 5 उरेल तेव्हा फक्त लसावीमध्ये जी संख्या दिलेली असेल इथं ती संख्या काय करायची? बेरीज करायची. समजलं का? काय करायची? बेरीज. मग बघा 72 अधिक 5 किती झाले मग? 72 अधिक 5 ते झाले 77. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर काय राहील आपला? 77 राहील. तुम्ही 77 या संख्येला 8, 9 आणि 12 ने भाग दिला ना, प्रत्येक वेळी बाकी काय उरेल आपली? 5च उरेल. याला तुम्ही ऑप्शनवरून पण काढू शकता, पण आपण डायरेक्ट लसावी पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. समजलं का? जेव्हा प्रत्येक वेळी उरते असं विचारले ना, जी संख्या असेल ना ती डायरेक्ट याच्यामध्ये बेरीज करून द्यायची. आणि या टाईपवरचा अजून एक प्रश्न येतो, तो कोणत्या पद्धतीने विचारतो ते पण आपण बघणार आहोत. जाऊया याच टाईपवरचा प्रश्न क्रमांक 2 कडे. बघा मग टाईप क्रमांक 2 वरचा प्रश्न काय आहे, अशी लहानात लहान 3 अंकी संख्या कोणती की ज्या संख्येला 3, 4 व 5 ने भाग दिले असता प्रत्येक वेळी 1 उरते, तर ती संख्या कोणती? हा प्रश्न आहे मित्रांनो, 100% मधून 75% मुले 100% हा प्रश्न चुकतील. कसे चुकतील ते पण तुम्हाला सांगून देतो. पहिलं आपण जे 3 संख्या दिलेल्या आहेत ते 3 संख्या आधी लसावी काढू. काय संख्या दिलेल्या आहेत? 3, 4, 5, बरोबर. आता बघा या सर्व संख्येंना वेगळ्या वेगळ्या संख्येने भाग जातो, तर आपण डायरेक्ट यांचा गुणाकार जरी केला तरी आपल्याला लसावी भेटतो, बरोबर. 3 गुणाकारात 4 गुणाकारात 5, यांचा लसावी किती झाला? यांचा लसावी झाला 60, बरोबर. आता काय करते मित्रांनो, 60 मध्ये 1 अधिक करतील, बरोबर. काय करतील? 1 अधिक करतील आणि 61 हे उत्तर फायनल उत्तर देतील. पण बघा प्रश्न काय विचारलाय बघा, अशी लहानात लहान 3 अंकी संख्या कोणती? आता बघा ही जर तुम्ही या उत्तर दिला 61 उत्तर दिला, ही किती अंकी संख्या आहे? 2 अंकी संख्या आहे. आयोग तुम्हाला इथंच फसवतो आणि तुमचा 1 मार्क कट करतो, त्याच्यामुळे प्रश्न व्यवस्थित बघायचा आहे. 3 अंकी संख्या दिलेली आहे ना, मग आपला काय करायचं आता, लसावी आलाय किती? 60. लसावी किती आलाय? 60 आलाय, बरोबर. आता 60च्या पटीतील संख्या घ्यायच्या. बघा 60, 60 1 60, 60 2 120, 180, 360 याप्रमाणे तुम्हाला ऑप्शनमध्ये कोणतीही एक संख्या दिलेली असेल, बरोबर. ऑप्शनमध्ये बघायची. आता बघा इथे 120 जवळ दिसते आपल्याला, बरोबर. याच्या पुढच्या संख्या कुठेच दिसत नाही, बरोबर. काय करायचं मग, 120 संख्या घ्यायची. काय घ्यायची? 120. त्याच्यामध्ये 1 प्लस करून द्यायचं. उत्तर किती झालं आपलं? 121. किती झालं? 121. ऑप्शन क्रमांक 4 याचे योग्य उत्तर आहे. समजलं का? 100% विद्यार्थ्यांमधून 75% मुलांचा हा प्रश्न चुकतील. ज्या विद्यार्थ्यांनी आधी या प्रश्नांची प्रॅक्टिस केलेली असेल ना त्याचाच हा प्रश्न बरोबर येणार आहे. समजलं का? प्रश्न व्यवस्थित वाचायचं. इथे 3 अंकी संख्या दिलेल्या आहेत ना, त्याच्यामुळे सर्व मुलं आहे ना याला उत्तर करून देतील आणि हा उत्तर तुमचा चुकून जाईल. त्याच्यामुळे हा खूप महत्त्वाचा प्रश्न होता, त्याच्यामुळे आपण इथं कव्हर केलेला आहे. समजलं का? याच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती भेटतील मित्रांनो.
आयोग कुठं प्रश्न फसवतो, कुठं प्रश्न फिरवतो, कोणत्या पद्धतीने विचारतात प्रश्न, ते सर्व तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये सांगितले जातात. त्याच्यामुळे तुमचा एक एक मार्क आहे मित्रांनो 100% फिक्स होणार आहे. एक एक मार्क आपल्याला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचा आहे, बरोबर. आता जाऊया टाईप क्रमांक 3 कडे. बघा टाईप क्रमांक 3 काय विचारलं आहे, अशी लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती की ज्या संख्येत 10 मिळवल्यानंतर त्या संख्येला 15 20 काय 15 20 25 ने पूर्ण भाग जाईल, तर ती संख्या कोणती. आता बघा आपण मागच्या टाईपमध्ये बघितलं प्रत्येक वेळी 5 उरते किंवा प्रत्येक वेळी 1 उरते, या प्रकारचे प्रश्न आपण मागच्या टाईपमध्ये बघितलं. आता इथे काय सांगितलंय, 10 मिळवल्यानंतर बघा मिळवल्यानंतर त्या संख्येला 15 20 25 ने पूर्ण भाग जाईल. आता इथे मिळवल्यानंतर आला ना तर कोणत्या पद्धतीने उत्तर काढायचे ते तुम्हाला सांगतो. आधी काय करायचं, या 15 20 आणि 25 या संख्यांचा लसावी काढायचा. काय काढायचा, लसावी. 15 20 25 सर्व संख्यांना 5 ने भाग जातो. मग 5 ने भाग द्यायचा, 5 त्रिक 15, 5 चौक 20, 5 5 25, बरोबर. आता इथं सर्व संख्यांना वेगळ्या वेगळ्या संख्येने भाग जातो, डायरेक्ट गुणाकार केला आपल्याला लसावी भेटतो. मग बघा 5 चौक 20, 20 त्रिक 60 आणि 60 पंचे 300 होतात. किती होतात, 300. लसावी इथे लिहू आपण, लसावी झाला आपला 300. किती झाला, 300. आता इथे 10 मिळवल्यानंतर सांगितले ना, मग काय करायचं, जो लसावी आलेला असेल, जो लसावी आला असेल त्याच्यामध्ये जी संख्या दिलेली असेल ती संख्या काय करायची, वजाबाकी करायची. मग 300 वजा 10, काय 300 वजा 10 मिळवल्यानंतर सांगितलं ना तर वजाबाकी करायची. मग काय करायची, 300 मधून 10 गेले, उत्तर किती आलं आपला 290. किती, 290, बरोबर. या प्रकारे तुम्ही प्रश्न सोडवायचे आहेत. मिळवल्यानंतर सांगितलं ना तर वजाबाकी करायची आणि प्रत्येक वेळी उरते सांगितलं ना त्याच्यामध्ये बेरीज करायची. हे तुम्ही नोट डाऊन करून ठेवायचे आहेत. सर्व प्रश्न महत्त्वाचे आहेत, वारंवार भरतीला प्रश्न विचारले जातात. जाऊया टाईप क्रमांक 4 कडे. बघा टाईप क्रमांक 4चा प्रश्न काय बघा, अशी मोठ्यात मोठी नैसर्गिक संख्या कोणती की ज्या संख्येने 37, 65 व 100 भाग दिला असता प्रत्येक वेळी बाकी सारखीच बाकी उरते किंवा राहते, बरोबर. बरेच मुलं यांना ऑप्शनवरून काढतील. तुम्हाला जर याचं उत्तर जर ऑप्शन क्रमांक 4 मध्ये राहिला ना तर तुम्हाला उत्तर काढायला 2 मिनिटं आरामाने लागतील. तर याला शॉर्ट ट्रिक आहे बघा, कोणत्या पद्धतीने सोडवायचे, शॉर्ट ट्रिक आहे एकदम. बघा काय करायचं, या ज्या दिलेल्या संख्या आहेत ना त्या आधी लिहून काढायच्या, 37, 65 आणि 100. आता काय करायचं बघा, नीट बघायचं बरं, इथं व्यवस्थित बघा. आता काय करायचं, पहिली संख्या आणि दुसरी संख्या यांची वजाबाकी करायची. बघा 65 वजा 37 काय राहिलं मग, बघा इथं जात नाही ना, 5 मधून 7 जात नाही, इथं आपण एक संख्या घेऊ, इथं राहिले 5, इथं संख्या तयार झाली 15, बरोबर. 15 मधून 7 गेले, उरले किती मग? हे उरले आपले 8. 5 मधून 3 गेले, उरले किती? 2. बघा पहिली संख्या आली आपली 28. काय आली? 28. आता काय करायचं? दुसरी संख्यामधून तिसरी संख्या वजा करायची. काय करायची? दुसरी संख्यामधून तिसरी संख्या वजा करायची. एकदम शॉर्ट ट्रिक आहे, तुम्हाला व्यवस्थित समजावं म्हणून हळूवार सांगतो. बघा 100 मधून काय करायचं? 100 मधून 65 वजा करायचे, उरले किती? ते उरले आपले 35. परत हे दोन झाले ना, पहिली आणि दुसरी, दुसरी आणि तिसरी. आता काय करायचं? पहिली आणि शेवटची संख्या वजाबाकी करायची. मग काय करायची? 100 वजा 37 करायचं. किती? मग आपण इथं करू 100 वजा 37, बरोबर. इथं 10 मधून 7 गेले, राहिले 3. एक वाचीचा परत केला, परत इथे मी एक घेतला, 10 मधून 4 गेल्या, राहिले किती? 6. इथं आजच्या परत केला, राहिला 0. संख्या किती भेटली आपली? तिसरी संख्या ती भेटली 63. तीन संख्या कोणत्या भेटल्यात मग? 28, 35, 63. हे तीन संख्या भेटले ना. आता काय करायचं? या तीन संख्यांच्या काय करायचं? मसावी काढायचे. काय करायचं? मसावी. बघा मग 28, 35, 63 यांचा काढायचा आपल्याला मसावी. प्रत्येक संख्येला 7ने भाग येतो. 7 चौक 28, 7 5 35, 7 9 63, बरोबर. सर्व संख्यांना वेगळ्या वेगळ्या संख्येने भाग जातो, म्हणजे आपला मसावी भेटला आपल्याला 7. काय भेटला? मसावी भेटला आपल्याला 7. जो मसावी येईल उत्तर तोच आपला फायनल उत्तर राहील. आपले योग्य उत्तर काय राहील? 7. काय राहील? 7. समजलं का? या प्रकारे तुम्ही हा प्रश्न सोडवायचा. तुम्ही ऑप्शनवरून जर सोडवलं ना, ऑप्शन क्रमांक 4 मध्ये याचे योग्य उत्तर दिले असेल तर तुम्हाला 1 ते 1.5 किंवा 2 मिनिटं आरामाने लागतील. पण हा तुम्ही या प्रकारे जर सोडवला तुमचा 15 ते 20 सेकंदामध्ये आरामाने उत्तर येतो. समजलं का? काय नाही, एकदम किरकोळ होते. फक्त पहिल्या संख्येतून दुसरी वजा करायची, दुसऱ्या संख्येतून तिसरी वजा करायची आणि तिसऱ्या संख्येमधून पहिली संख्या वजा करायची. संपला विषय. एवढा करून तुम्हाला फक्त आलेल्या संख्यांचा मसावी करायचा आहे, त्याचे योग्य उत्तर राहील जे मसावी येईल ते. समजला का? व्हिडिओ आवडत असेल मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करून द्या, चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, कारण की याच प्रकारचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. जाऊया टाईप क्रमांक 5 कडे. बघा मित्रांनो, टाईप क्रमांक 5 काही खूप महत्त्वाचा टाईप आहे, 100% प्रश्न विचारला जातो. बघा प्रश्न आहे, अशी लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती की ज्या संख्येला 15ने भागल्यास बाकी 12 उरते, 18ने भागल्यास बाकी 15 उरते आणि 20ने भागल्यास बाकी 17 उरते. काय 17 उरते? तर ती संख्या कोणती? आता बघा हा प्रश्न कोणत्या पद्धतीने सोडवायचा आहे ते बघा. पहिला आधी काय करायचे, ज्या संख्या दिलेल्या आहेत ना त्यांचा बाकी जे बाकी उरते ना ते सर्व पहिलं वजा करून घ्यायचं. गुणधर्म काढायचा आधी. काय करायचं? गुणधर्म. 15ने भागल्यास बाकी किती उरते? 12 ना. मग 15 वजा 12 किती झाले? 3. इथं पण तेच आहे, 18ने भागल्यास बाकी 15 उरते ना, मग तेच करायचं, 18 वजा 15 उरले किती? 3. परत 20ने भागल्यास बाकी 17 उरते, बरोबर, 20 वजा 17, हे सर्व 3 3 उरत आहे. काय 3 3 उरत आहे, बरोबर. आता काय करायचं, ज्या संख्या दिलेल्या आहेत ना मित्रांनो, त्यांचा काय करायचं आपल्याला? लसावी काढायचं आहे. काय काढायचं आहे? लसावी. कोणत्या संख्येचा? हे बघा, 15ने भागल्यास ना, 15ने भागल्यास, 18ने भागल्यास, हे बाकी नाही घ्यायचे, हे बाकी घ्यायचे नाही, जे संख्या आहेत त्या घ्यायच्या. 15, 18 आणि 20. काय 15, 18, 20 या संख्येचा काय काढायचं आपल्याला? लसावी काढायचं आहे. बघा मग आपण आधी लसावी काढू. काय दिलं आहे? 15, 18 आणि 20. बघा मग दोन संख्यांना 3ने भाग दिला तरी पण चालेल किंवा 5ने भाग दिला तरी पण चालेल. आपण डायरेक्ट 5ने भाग देऊ. 5 ते 1 15, 18 जसा तसा घेऊ आणि 5 चौक 20, बरोबर. परत 3ने दोन संख्यांना भाग जातो, 3 1 3, 3 6 18, बरोबर. परत 4 जसा तसा, परत 2ने भाग जातो, बे त्रिक 6, बे दोन्ही 4. आता संख्यांना वेगळ्या वेगळ्या म्हणजे सेपरेट सेपरेट संख्येने भाग जातो. डायरेक्ट आपण गुणाकार केला, लसावी भेटतो. बघा मग 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30 आणि 30 त्रिक 90 आणि 90 गुणाले 2 केला आपण, 90 गुणे 2 केलं, उत्तर किती आहे आपलं? 180. हा काय भेटला आपल्याला? हा भेटला आपल्याला लसावी. आता बघा मागील टाईपमध्ये प्रत्येक वेळी बाकी 5 उरते, प्रत्येक वेळी बाकी 1 उरते, तिथं आपण काय केली होती? बेरीज केली होती. पण या टाईपमध्ये काय करायचे मित्रांनो, जे हे उरलेले आहेत ना इकडच्या, हे आपल्याला वजा करावं लागतं. काय करावं लागतं? वजा करावं लागतं. समजलं का? जेवढं उत्तर येणार लसावी त्याच्यामधून हे संख्या वजा करायची, हे संख्या वजा करायची नाही. आपण हे दोन संख्येमधून जे वजा केलं, जे उरतं ते संख्या आपल्याला वजाबाकी करायची, बरोबर. मग काय करायचं? 180 वजा 3 किती राहील मग? 177. किती? 177 आपलं योग्य उत्तर आहे. कुठं आहे मग 177? बघा 177 इथं आहे. बरेच मुळे इथं बेरीज करतील, तो प्रश्न त्यांचा चुकेल, किंवा डायरेक्ट लसावी उत्तर दिला तर तो प्रश्न त्यांचा चुकेल. पण आपण योग्य पद्धतीने सोडवला, त्याच्यामुळे आपला एक मार्क फिक्स होणार. काय होणार? एक मार्क फिक्स होणार. परत याच टाईपवरचा अजून एक प्रश्न बघू, जेणेकरून तुम्हाला 100% हा प्रश्न समजेल. बघा मग टाईप क्रमांक 5चा प्रश्न क्रमांक 2 काय आहे बघा. अशी लहानात लहान नैसर्गिक संख्या कोणती की ज्या संख्येला 12ने भागल्यास बाकी 7 उरते, 15ने भागल्यास बाकी 10 उरते आणि 16ने भागल्यास बाकी 11 उरते, तर ती संख्या कोणती? आधी तुम्हाला सांगितले गुणधर्म काढून घ्यायचा. बघा मग 12ने भागल्यास बाकी 7 उरते ना, मग 12 वजा 7 उरले किती? 5. परत येतेच 15ने भागल्यास बाकी 10 उरते, मग 15 वजा 10 उरले किती? 5. परत 16ने भागल्यास बाकी 11 उरते, परत 16 वजा 11 उरले किती? 5. ही संख्या भेटली, आपलं याचा विषय संपला, या गुणधर्माचा विषय संपला, बरोबर. आता काय करायचं, ज्या संख्या दिलेल्या आहेत यांचा फक्त आपल्याला काय करायचं आहे? लसावी काढायचं आहे. मग बघा 12 15 16. दोन संख्यांना 4ने भाग जातो, 4 त्रिक 12, 15 जसा तसा आणि 4 चौक 16. परत 3ने भाग देऊ आपण, 3 1 3, 3 5 15 आणि 4 जसा तसा, यांचा गुणाकार केला आपल्याला लसावी भेटतो. बघा मग 4 त्रिक 12, 12 पंचे किती झाले मग, 12 पंचे झाले 60 आणि 60 गुणिले 4 केला आपण तर योग्य उत्तर आहे लसावी. 60 गुणिले 4 केला आपण तर उत्तर आहे 6 चौक 24 आणि 0 जसा तसा लिहिला आपण, बरोबर. 6 चौक 24 आणि 0 जसा तसा लिहिला. आता काय करायचं, हे जे इकडचे बाकी उरलेले आहेत ते काय करायचे आपल्याला फक्त लसावीमधून वजाबाकी करायची. मग काय करायचं, 240 वजा 5, उत्तर किती आलं आपलं 235. काय आलं 235. समजलं का? ऑप्शन क्रमांक किती आहे मग 2. ऑप्शन क्रमांक 2 मध्ये 235 उत्तर आहे. या प्रकारे तुम्ही हे प्रश्न सोडवायचे. हा आपला भाग क्रमांक 2 होता. काय होता, भाग क्रमांक 2 होता. तुम्ही भाग क्रमांक 1 बघितला नसेल त्याची व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तो व्हिडिओ आधी बघायचे, जेणेकरून तुम्हाला लसावी मसावी काढता आला ना तर तुम्हाला हे प्रश्न 100% जमतील. हा आता आपला भाग क्रमांक 2 होता. याच्यावरती आधारित अजून IMP खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, ते प्रश्न आपण भाग क्रमांक 3 मध्ये बघू, बरोबर. फक्त तुम्ही फक्त एवढ्या प्रश्नांची प्रॅक्टिस करायची, जेणेकरून तुमची देखील प्रॅक्टिस व्हायला पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करून द्या, कारण की पुढच्या व्हिडिओ जेव्हा अपलोड करेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. आणि मित्रांना देखील शेअर करून द्या, जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.